Sharad Pawar यांनी अजित पवारांची जी गत केली तीच गत उद्धव ठाकरेंची केली का, असा प्रश्न निर्माण झालाय. शरद पवार मोठे की अजित पवार मोठे याचा निकाल स्पष्ट आहे. शरद पवारच बापाच्या स्थानावरती अजूनही कायम आहेत. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष फोडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्षाचे नाव आणि घड्याळ हे अधिकृत चिन्ह काढून घेतले. मात्र त्यानंतर तुतारी या चिन्हावर स्वतंत्र लढत शरद पवारांनी कमान सांभाळली. परिणाम असा राहिला की लोकसभेत ऐंशीच्या स्ट्राईक रेटनी आठ खासदार शरद पवारांनी निवडून आणलेत, तर अजित पवारांचा एकच खासदार निवडून आलाय. वेळ बदलते तेव्हा समोरचे सर्वच प्यादे बदलतात. आपल्यासोबत गोड गोड बोलणारे तोपर्यंतच आपल्यासोबत असतात जोपर्यंत आपले चांगले दिवस सुरू आहेत. असंच काहीसं अजित पवारांच्या बाबतीत घडलं असावं. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष फोडला त्यावेळेस भाजपने गाजावाजा करत मोठ्या दणक्यात स्वागत करत अजित पवारांना महायुतीत सामील केलं. मात्र लोकसभेला त्यांचा निवडून आलेला एक खासदार बघता आणि अजित पवारांच्या डाऊनफॉलची परिस्थिती बघून भाजपने सुद्धा हात वर केले का, असा प्रश्न निर्माण झालाय. कारण लोकसभा सचिवालयाने ज्याचे खासदार जास्त त्यालाच राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय दिलंय. नियमानुसार जर बघितलं तर आता निवडणूक आयोगाने शरद पवारांच्या पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष म्हणून मान्यता दिली आणि तुतारी हे चिन्ह कायम केलंय. मात्र आता लोकसभा सचिवालयाने कार्यालय देताना राष्ट्रवादी काँग्रेसचा जो जुना पक्ष आहे तो शरद पवारांचाच गृहीत धरून त्यांना कार्यालय दिलंय. मुळात जर राष्ट्रवादी काँग्रेस या ओरिजिनल पक्षासोबत शरद पवारांचा काही संबंधच राहिला नाही तर मग ते कार्यालय नेमकं अजित पवारांना का दिलं गेलं नाही आणि शरद पवारांना का दिलंय हा मूळ प्रश्न आहे. आणि यातच याचं उत्तर दडलंय की आता अजित पवारांना हा सगळ्यात मोठा दणका भाजपनेच दिला असल्याची चर्चा होत आहे. म्हणजे थोडक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय हे आता अजित पवारांच्या हातून गेलं असल्याने अजित पवारांच्या बाबतीत भाजपने हात वर केलेत हे स्पष्ट आहे. दुसरा विषय येतो तो म्हणजे उद्धव ठाकरेंचा. ज्या पद्धतीने अजित पवार आणि शरद पवार यांच्यात मोठा बाप कोण हे ठरलेलं आहे, शरद पवार. मात्र आता एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यातही सेम केस लागू होतीये. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर समजणार होतं की नेमकं शिवसेना पक्षाचा ओरिजिनल मालक कोण किंवा शिवसैनिकांनी कोणाला स्वीकारलंय. त्यामध्ये उद्धव ठाकरेंनी एकवीस जागा लढवत नऊ जागा जिंकल्यात, तर एकनाथ शिंदे यांनी पंधरा जागा लढवत सात जागा जिंकल्यात. अर्थ असा लागतो की दोघंही बरोबरीचे राहिले किंवा असं म्हणता येईल की एकनाथ शिंदे वरचढच ठरलेत. त्यामुळे काही प्रमाणावर उद्धव ठाकरे बॅकफुटला आलेत. लोकसभा निवडणुकीत ऐंशी स्ट्राईक रेट दाखवल्यामुळे शरद पवार हे सध्या महाविकास आघाडीमध्ये बॉस आहेत.
तुतारीला संजीवनी मिळाली आहे तर उमेदवार सुद्धा तुतारीकडे जाण्यासाठी उत्सुक आहेत. समरजित घाटगे असेल किंवा इतर बडे बडे नेते मंडळी असतील, ते सध्या तुतारी हातात घेताना दिसून येत आहेत. मग असं असताना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे मात्र इनकमिंग कमी आहे. त्या तुलनेमध्ये एकनाथ शिंदे यांचा परफॉर्मन्स चांगला आहे. महाविकास आघाडी सब कुछ पवार असं काहीसं महाविकास आघाडीत झालं असल्या कारणाने सध्याच्या घडीला शरद पवार आणि काँग्रेस यांना तर भरारीच मिळाली आहे. मात्र उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत डाऊनफॉलला चालले आहेत. मग अशामध्ये तिकडे उद्धव ठाकरे आणि इकडे अजित पवार हे दोघंही एकाच गतीत आहेत का असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. बरं, यापुढे जाऊन विचार करायचं म्हणलं तर विधानसभा निवडणुकींना काय, अजूनही महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा डिक्लेअर झालेला नाही. शरद पवार हे मुख्यमंत्री पद घेणार नाही हे जरी खरं असलं तरी मात्र काँग्रेसमधून मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेब थोरातांचं नाव जोरदार चर्चेत आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे म्हणतात आधी मुख्यमंत्री जाहीर करा आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक लढवा. म्हणजे काय तर शिवसेनेला पुन्हा मुख्यमंत्री पद मिळेल नाही मिळणार हा विषय खूप पुढचा आहे. मात्र अजूनही मशाल त्या ताकदीने परफॉर्मन्स करत नसल्यानं अजित पवार आणि उद्धव ठाकरे हे एकाच गतीत आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. अर्थात अजित पवार खूप मोठ्या प्रमाणावरती बॅकफुटला गेले असल्याने थेट उद्धव ठाकरेंची तुलना अजित पवारांशी होऊ शकत नसली तरी महाविकास आघाडीमध्ये सध्या शरद पवार आणि काँग्रेसच्या तुलनेत उद्धव ठाकरे हे बॅकफुटलाच गेलेत. अशामध्ये उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून बाहेर येऊन लढावं लागू शकतं आणि अजित पवारांना महायुतीतून बाहेर येऊन लढावं लागू शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे आपला परफॉर्मन्स टिकवून आहेत का? कमेंट करा.